नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला तुमच्या बागकामात म्हणजे गार्डनिंगमध्ये कोणते कोणते टूल्स वापरायला पाहिजेत. आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिले जे असते मित्रांनो, तुमच्याकडे एक सळाक वगैरे असली पाहिजे. हे तुम्हाला पॉट्समध्ये जे म्हणजे आपल्या कुंड्या असतात त्याच्यात छिद्र वगैरे पाडण्यासाठी. आणि दुसरं आहे मित्रांनो, पेंट ब्रश असलं पाहिजे. हे पेंट ब्रश कशासाठी वापरलं जाते? पॉलिनेशनसाठी. म्हणजे जे फळ जेव्हा फूल लागतात आपले, एक्झाम्पलसाठी मिरचीचं झाडं वगैरेला, तर केव्हा असं तुम्हाला हे पेंट ब्रश त्या फुलांवर फिरवायचं असते, ज्यांनी की जो आपला फूल आहे तो मिरचीमध्ये तयार होईल. तर याच्यासाठी हा पेंट ब्रश वापरला जातो. मग दुसरं आहे की ही खुरपी, छोटी खुरपी कमी माती करण्यासाठी, आणि ही गाळणी आहे आणि ही फनल आहे. जे पण लिक्विड फर्टिलायझरचा व्हिडिओ आहे, लिक्विड फर्टिलायझर मी घरी बनवतो आणि पेस्टिसाइड्स पण घरी बनवतो, त्याचाही व्हिडिओ आहे लिक्विड फर्टिलायझरचा. तर त्याला मी हे छानून चांगल्यानी या फनलनी आपल्या स्प्रे बॉटलमध्ये भरून स्प्रे करत असतो. तर याच्यासाठी हे तुम्हाला गरजेचं आहे. मग अशी छोटी खुरपी लागते आणि ही एक मोठी खुरपी तुम्हाला माती वगैरे भरण्यासाठी किंवा माती साईड करण्यासाठी लागत असते, तर ही पण तुमच्याकडे असली पाहिजे. मग मित्रांनो, ही जी पिवळीवाली आपण छोटासा हा टूल बघू शकता, हा कशासाठी आहे? हा जो आहे हा आपला मेजर वगैरे खत वगैरे टाकण्यासाठी, की झाडाला किती खत वगैरे टाकायचं असते त्याचं प्रमाण वगैरे मोजण्यासाठी. तुमच्याकडे अशी पण सहायक असली पाहिजे जिने माती सरकवता आली पाहिजे. मग मित्रांनो, तुमच्याकडे प्रूनर पाहिजे. कैचीनी काय होते, काही काही ब्रांचेस छोटे मोठे कापू शकता, पण प्रूनरनी खूप चांगल्यानी मोठे मोठे ब्रांचेस कापले जातात झाडाची, पटापट झाडांना कापू शकतो आपण, त्यांना छटाई करू शकतो. तर प्रूनर नक्की तुमच्याकडे पाहिजे, तर प्रूनर घेऊन घ्याल. आणि मग मित्रांनो, स्प्रे बॉटल पाहिजे, ते कीटनाशक वगैरे आणि पेस्टिसाईड वगैरे लिक्विड फर्टिलायझर वगैरे झाडांवर स्प्रे करण्यासाठी, तर हे पण तुमच्याकडे नक्की पाहिजे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन करू शकता, लिंक मी कमेंट डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. धन्यवाद.